आता लांब व्हा, आता धक लागेल आणि गोप्रो हॅक होईल. <laughs> काल्या कपड्याने दीपक पुसणार अंग.
हे बघा.
चला.
हा, भूक लागली आहे.
ही व्हेज ह्याच्यात टाक.
पहिले व्हेजच का?
ही व्हेजच का पॉवरफुल.
नीट बोलतो झाली आहे. हे बघा नॉनव्हेज अंडी आली.
खाली बसून घे. शुभ सकाळ मित्रांनो. रोह्याची आमची पहिली सकाळ आणि गावचे जे महिला मंडळ आहे त्यांचा आवाज भरपूर येत होता आणि मला जाग आली आणि बाहेर येऊन बघतोय तर सर्व बायका जे गावातले असतात ते विहिरीवरती पाणी भरायला जातात आहे आणि डोक्यावरून हंडे उचलून आणतात आहे. म्हणजे एक गावामध्ये बोलतात एक टिपिकल गावाचं फिलिंग, पेंटिंग कसं असतो एखाद्या गावामध्ये पेंटिंग की निसर्ग दिसत आहे, डोंगर दिसत आहे आणि तिथून असे बायका वगैरे डोक्यावरती हंडे घेऊन येतात. सेम सीन इथे दिसत आहे. नीलला विचारलं होतं, नीलने सांगितलं की तिथे विहिरीवरती पाणी भरायला सर्व जातात. तर आम्ही पण एक हंडा घेऊन आता तिथे जात आहोत आणि जरा विहिरीवरचं सकाळचं कसं दृश्य असतो तो मी कॅप्चर करतो आणि आपल्याला दाखवतो. तर हंडा घेऊन आम्ही पण चाललो विहिरीवरती पाणी भरायला. नील
पाणी भरायला आलो हो बा. नदीचं नाव नाही, आमची मिरजोली गावची नदी आहे, मिरजोली नदी.
तर मित्रांनो हा होता विहिरीवरचा दृश्य आणि लहानपणीचे दिवस आठवले. कसं की आमचं पण असं मुंबईमध्ये जिथं आम्ही अंधेरीला राहतो तर तिथेही कसं की अशी विहीर आहे आणि लहानपणी आम्ही तिथे पण बघायचो की अशीच पूर्ण गर्दी असायची आणि एकमात्र सोर्स होता तो विहीर जो होता ना तो पूर्ण एकमात्र सोर्स होता पाण्याचं. तर सर्व महिला मंडळी तिथेच दिवसभर पाणी भरण्यासाठी आणि कपडे धुण्यासाठी त्याच विहिरीवरती असायचे. सिटी डेव्हलप झालं त्यानंतर कसं तो विहिरीचा पाणीचा यूज खूप कमी झाला आणि आज इथे गावामध्ये आल्यानंतर जेव्हा हा दृश्य पाहिलं तर कुठे ना कुठे ते एकदम फ्लॅशबॅकमध्ये गेलो आणि ते लहानपणीचे दिवस आठवले. आणि चुलीवरचा गरम गरम पाणी.
तर मित्रांनो, ज्या कामासाठी आपण इथे आलेलो आता त्या कामाच्या मागे आपण लागत आहोत. आता मी इथून गावावरून स्ट्रेट निघणार, रोहा मार्केटला जाणार आणि पोपटीसाठी जे सामग्री लागतात ते आपण आधी परचेस करूया. अनिल, आता आपल्याला मार्केटला जाऊन काय काय परचेस करावं लागेल?
अ, प्रथमतः आपण आता वालाच्या शेंगा त्या घ्यायच्या आहेत, अंडी घेऊ, तिकडनं चिकन सुद्धा घेऊ आणि बटाटे वगैरे काय आपल्याला एक्स्ट्रा टाकायचे असेल ती घेऊया.
पोपटीसाठी काय काय सामग्री लागते? हम्म. हम्म. हां. हम्म.
आणि तसंच प्रिपरेशन करायला मग इकडे येऊ, मग बाकीचं साहित्य आपल्याला इकडंच
तर आपल्याला इथे इथे येणार की आपण डायरेक्टली फार्म हाऊसला जाणार ते घेऊन?
ना, आपण डायरेक्ट फार्म हाऊसलाच जाऊ मग.
डायरेक्ट फार्म हाऊसला ना?
हां
आणि तुझे मित्रमंडळी पण आपल्याला जॉईन करतात?
हो हो, जे करतील, जॉईन करतील, त्यांना बोललोय मी, ते येतील आपल्याला जॉईन करतीलच व्हिडिओमध्ये.
मग चला आपण पटापट आता मार्केटला पोहोचूया.
चला.
तर मित्रांनो, हे आहे रोहा बस स्टँड आणि आपण आता स्ट्रेट जातोय आणि इथे लेफ्ट साईडला मार्केट आहे.
दीडशेने दे नाही दोनशे रुपये भाव भाऊ.
अरे काय दीडशे ने नाही नाही, आम्ही काय घेत नाही, आम्ही इथलंच आहो.
निघत झाले.
मग
हो, आम्ही पण खराब पेची. तुम्ही कुठले?
मग आम्ही विरजोलच विरजोलच विरजोलच.
आ हो का? आम्ही खराब पेची निघत झाले.
कसं की कॅमेरा आहे, जरा व्लॉगिंग वगैरे करत म्हणून त्यांना वाटतं की बाहेरचे आलेले आहेत म्हणून कायचं काहीतरी किंमत लावतात. तर आता आपण मेन मार्केटमध्ये जात आहोत, कारण बाहेर जे बसले तर खूपच महाग बोलत आहेत आपल्याला शेंगा. चांगलं असेल तर घ्यायला हरकत नाही एवढं,
कशा आहेत ह्या? ऐंशी.
चालेल ना?
ह्या पुणेरी शेंगा आहेत आणि त्या होत्या गावठी शेंगा. कशा आहेत? पन्नासला
गावठी आहेत की पुणेरी?
पुणेरी आहेत ना?
तर आपण आहोत ना मित्रांनो मार्केटमधून बाहेर आलेलो आहोत, कारण आतमध्ये सर्व पुणेरी शेंगा आहेत आणि ऐंशी रुपये किलोनी भेटत आहे. आणि तिथे तीन आजी बसलेले आहेत गावठी शेंगा घेऊन आणि ते दीडशे रुपये बोलत, म्हणजे दुप्पट किंमत. आता त्यांना जाऊन थोडं मस्का लावूया.
मस्का लावूया, एकशे वीस पर्यंत देतात का?
हा, एकशे वीसने दिलं तर ठीक आहे, नाही तर नाही इलाज, मग दीडशे तर दीडशे घ्यावं लागेल, कारण पोपटी गेली आहे सब कुछ. <laughs> पोपटीसाठी आज पोपटी गेले सब कुछ आहे.
<laughs> सब कुछ जायज आहे आणि गावठी शेंगातच पोपटी चांगली बनते.
हा,
चला. किती गावठी आहे पक्का? नाही ना उल्लू बनवत.
नाही उलट बोलत नाही आपण.
एकशे चाळीस नाही नाही पिशवी नाही आणलाय.
पिशवी आहे.
पिशवी नाही, कमी करा ना काय,
कमी करा काहीतरी, एकशे तीस नी द्या.
भाऊ, अं, पन्नास रुपये दोनशे होतात, पण अं, तुम्हाला डायरेक्ट मी कमी केले, असू द्या. हा मग एक मिनिट.
कुठल्या ह्या घेऊ का ह्या घेऊ?
सगळे सारख्यात, एकच रेट.
या कशा आहेत या?
कुठल्या? एकच रेट.
सेम आहे रे दोन्ही.
हा.
आपण गावठी घेतलेलं, कारण गावठीला जो टेस्ट असतो ते पुणेरी विकत आहेत आतमध्ये मार्केटमध्ये, पण त्याला ती चव नसणार. तर FINALLY आपलं पर्चेसिंग झालेलं आहे.
तर आमची आता शेंगांची खरेदी झालेली आहे.
चिकन आपल्याला घ्यायचं बाकी आहे, पण मोस्ट पार्ट आहे की मटका घ्यायचं, कारण हे मटकामध्ये आपण करणार आहोत. तर आधी आपण जाऊन शोधूया पुढे, तिथे सांगत आहेत की पुढे आहे कुठे.
नगर परिषदच्या समोर आम्ही आलेलो आहोत. इथे कुठेतरी मटकं भेटेल, कारण मटका नाही तर मग पोपटीला मजा नाही, कारण त्यामध्येच आपल्याला ते रेसिपी तयार करायची आहे. यार मित्रांनो, आम्ही खूप लांब आलो आहेत मार्केटपासून, अजून कुठे मटक्याचं दर्शन होत नाही आहे. ज्यांना विचारतो मी ते आम्हाला सर्व बोलतात की अजून पुढे जा, अजून पुढे जा, तिथे लेफ्टला राईटला. कसे काय थंडीचे दिवस आहेत ना, म्हणून कोण मटका वगैरे घेऊन बसत नाही. तर खूप लांब आलो आहे आम्ही शोधत शोधत. पोपटीचा आपल्याला कार्यक्रम करायचा असेल तर आम्ही मटका कुठून घेतलं मी तुम्हाला दाखवतो.
एक किलो शेंगा आणि अंडी असतील, चिकन असेल.
हा हा चिकन वगैरे पण आहे.
हा, मग तो तेवढा आहे.
लिकेज नाही ना कुठं?
नाही नाही, लिकेज पाण्यासाठी वापरतात. <laughs>
तर भाऊ, कोणाला मडके समजा हवं असेल तर कुठे यावं लागेल इथे घ्यायला?
इथे दमखाडी कुंभारआळी आहे.
अच्छा, दमखाडी आहे कुंभारवाडी, म्हणजे इथे मडके भेटणार.
हा, हो हो, रुपेश धाटवकर.
आपलं नाव काय? तर मित्रांनो, FINALLY आपला मटका घेऊन झालेला आहे आणि आपण हा मटका घेऊन जाऊया इथून आता.
मी रोह्याचा आहे, आता विरजोलीचा आहे. विरजोली विरजोली. फुलपाखरू बसला याच्यात.
हा मित्रांनो, हा नॅचरल बघा, इथं ऊसाचा रसाचा आहे.
हा बघ, हा फुलपाखरू बसलेला.
कसं ना मित्रांनो, सिटीमध्ये बघतो सर्व मशिनरीने तुम्ही बघता की ऊसाचा रस काढतात, पण ही नॅचरल पद्धती आहे जे मी आपल्याला आता दाखवत आहे ना, ही नॅचरल पद्धती आहे आणि पूर्वीपासून असं चालत आलेलं आहे. खूप कमी ठिकाणी असं दिसतो.
मशीन आली.
तर आता आपण चिकन घ्यायला जात आहोत आणि शॉर्टकट मच्छी मार्केटमधून आपण जात आहोत. हा रोहा सिटीचा मेन फिश मार्केट आहे आणि हे चिकन मार्केट, आणि आपण या चिकन मार्केटमध्ये घेऊया चिकन घ्यायला. तर मित्रांनो, मार्केटमधून आपलं पोपटीचं जे सामान लागतो साहित्य ते आपलं पर्चेसिंग झालेलं आहे. राहिलेत फक्त अंडी आणि बटाटे, ते गावातून घेऊया आणि ऑन the way आपण बघूया माकडं भेटले तर त्यांना केळी देत जाऊया.
केळी
मित्रांनो, FINALLY आपण ज्यांच्यासाठी हे केळी घेतलेलं आपण ह्यांच्यासाठी आपण घेतलेलं, त्यांना आपण थोडी केळी देऊया. घे हे घे हे घे हे घे हे घे, इथे ठेवतोय, हे घे हे घे,
नाही तिथे ठेव.
ठेव केळी तिथे, सगळी केळी ठेव तिथे.
हा जा घेऊन जा घेऊन जा. तो तिथे खात बसलाय बघा केळी.
तो बघा कसा खातोय, तो बघा सोलून व्यवस्थित खातोय.
तर आपण आता केळी इथेच ठेवूया आणि आपण आपला पुढचा कार्यक्रमकडे वळूया, म्हणजे आपला जो पोपटीचा कार्यक्रम आहे आपला, कारण फार्म हाऊसला वाट बघतात आहे, अजून काही पर्चेसिंग आहेत, तर आपण ते घेऊन सरळ आता फार्म हाऊसला भेटूया.
आता फार्म हाऊस चालला आहे.
तर हा फार्म हाऊसला पोहोचलोय मित्रांनो. हे फार्म हाऊस जिथे आपण पोपटी बनवणार आहोत.
हे कशासाठी, पोपटीसाठी आणले?
हा ह्याच्याशिवाय काम नाही होणार आपलं. पेंडे.
पेंडे भात काय बोलतो आपण, भात काढला काय काढ काढ.
मित्रांनो, सर्व साहित्य जमा झालेलं आहे आणि आता महत्त्वाचा जो पान लागतो ना, आणि तो पानाशिवाय पोपटी पॉसिबल नाही आहे. तर आता ते आम्ही जरा शोधायला चाललो आहे, जिथे अवेलेबल असेल जंगलातून तोडून आणूया आणि आपला पोपटीचा प्रोग्रामला स्टार्ट करूया. पोपटी.
चला आता पा- पाला काढायचा. हा असा उखडायचा.
तर मित्रांनो बघा, हे पालं असतात, जंगल वगैरे असेल तिथं भरपूर असतात आणि असं शोधून आपल्याला त्याला प्लग करून घ्यायचं असतं.
सूर्यदादा पण आता सज्ज झालाय तोडणीच्या कामात. पाला किती लागेल आपल्याला? बस
ह्याला तोडताना मित्रांनो सुगंध नाही, याचा थोडा ओव्यासारखा येतो, गोड सुगंध आहे.
वाटतंय ना सिमिलर?
हो, सिमिलर वाटतो,
<laughs>
एकदम ओवासारखं आहे रे, मस्त फ्रेशनेस.
सुगंध वाटतंय ना?
हो, म्हणजे हा जर सुगंध तर पोपटीमध्ये मिळत असेल तर तो पोपटीचा टेस्ट काय होत असेल. मला क्रेज आहे, कारण मी फर्स्ट टाईम खाणार आहे, फर्स्ट टाईम बनवणार आहे, फर्स्ट टाईम टेस्ट करणार आहे. तर तुम्ही विचार करू शकता, जेव्हा काही गोष्टी फर्स्ट टाईम असतो तर आपल्यामध्ये क्रेझीनेस असते. पोपटी तो बस.
हम्म. तरी थांबा. काय इकडे तिकडे घेऊन जा.